नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मेहेरबाबाच्या मौनाच्या शताब्दी महोत्सवाला प्रारंभ. नगर जवळील मेहेराबाद येथे अवतार मेहेरबाबा समाधीस्थळी अवतार मेहेरबाबाच्या मौनाच्या शताब्दी महोत्सवाला प्रारंभ झाला आहे. दुपारी चार वाजता ट्रस्टचे अध्यक्ष फ्रामरोज मिस्त्री यांनी सर्वांचे स्वागत केले व तीन दिवसीय कार्यक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमासाठी पावसाचे व्यत्यय येऊ नये म्हणून मोठा डोम उभारण्यात आला आहे. तसेच मेहेरप्रेमींना सर्व सुविधा देण्यात येत आहे. प्रारंभानंतर विविध कार्यक्रम, बाबांची गीते, भजने, नाटिका, प्रार्थना, फिल्म झाली. अवतार मेहेर बाबांनी दहा जुलै एकोणीसशे पंचवीस पासून पुढील चव्वेचाळीस वर्षे मौन पाळले होते. त्याची यावर्षी शताब्दी आहे. त्यानिमित्त मेहेराबाद ते दिनांक नऊ ते अकरा जुलै पर्यंत तीन दिवस शताब्दी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तर जगभरातील मेहेरप्रेमी दिनांक दहा जुलैला चोवीस तास मौन दिवस पाळणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
प्रभु लेकर मौन अवतार, आया युग अवतार, आया युग अवतार, मेहर प्रभु लेकर मौन अवतार। रहा है मौन प्रभु का, बोल रहा है मौन प्रभु का, बहा रहा है धार, बहा रहा है धार। चले हुए हैं शब्द डूबते, चले हुए हैं शब्द डूबते, जो है निपट आसान।
जो है निकट
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.